मी नमस्कार इंडिया इंडिया स्वागत नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे स्टेशन मसूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे नव्याण्णव ऑब्लिक पंचवीस बीएनएस कलम एकशे तीन पाऊसात एक आणि दोनशे अडोतीस प्रमाणे पुळकुटी येथील महिलेच्या खुनाचा गुन्हा मसूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला होता हा गुन्हा दोन महिन्याच्या अथक परिश्रमानंतर आणि प्रयत्नानंतर उघडकीस आलेला आहे या गुन्ह्याची अधिकृत माहिती अशी की हा गुन्हा आरोपी जयसी उर्फ करन आपखंडे वय तेवीस वर्ष मूळ राहणार तालुका मान जिल्हा सातारा आणि सध्या राहणार शिरकाव या आरोपीने केलेला आहे हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हे शाखा सातारा त्याचबरोबर मसोड पोलीस स्टेशनची टीम अशा संयुक्त कामगिरीने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे हा गुन्हा उघडकीस साधण्याकरता सातारा जिल्हा पोलीस दलाचे सन्माननीय आदरणीय पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर त्याचबरोबर ऍडिशनल एस पी मॅडम त्याचबरोबर डी वाय एस सर यांनी या गुन्ह्याकरता आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे हा गुन्हा तांत्रिक विश्लेषण त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरे आणि घटनास्थळावर सापडलेली या आरोपीने वापरलेली होळी ज्याच्यावर व्हेन ग्रँटेड एव्हरीथिंग यू कान डू एनिथिंग म्हणजे फारके नियतीला सर्व काही मान्य असते त्यावेळी तुम्ही काही करू शकत नाही अशा पद्धतीने लिहिलेली ही जी काही होडी प्राप्त झालेली होती आणि या होडीवर लिहिलेल्या या वाक्य प्रचाराप्रमाणेच हा गुन्हा उघडकीस आलेला आहे या आरोपीने अत्यंत प्लॅनिंग करून हा गुन्हा केलेला आहे या गुन्ह्यातील तपासाच्या अनुषंगाने अशी माहिती निष्पन्न झालेली आहे की हा गुन्हा करण्याचा जो मुख्य उद्देश होता तो म्हणजे चोरी करणं होता थोडक्यात या वृद्ध महिलेला घरात एकटी बघून या आरोपीने या घरामध्ये प्रवेश केला आणि त्या वृद्ध महिलेचे दागिने त्याचबरोबर रोख रक्कम चोरल्याच्या अनुषंगाने काही प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे त्याचबरोबर हा गुन्हा दोन महिन्यानंतर ओळखीस आल्याची कारण बरीच चालली आहेत कारण हा गुन्हा घडल्यानंतर या आरोपीने सर्व त्या ठिकाणचे सर्व पुरावे वगैरे काही नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता त्यामुळे हा गुन्हा खूप वेगवेगळ्या अँगलनी आणि वेगवेगळ्या लोकांकडे चौकशी करून आणि फायनली काही महत्वाच्या पुराव्याच्या आधारे आम्ही या आरोपीपर्यंत पोहोचलो आहोत या आरोपीला काल रोजी अटक करून माननीय न्यायालयात याला पोलीस कस्टडी रिमांड करता नेले असता या आरोपीची नऊ दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे या संपूर्ण घटनेच्या दिनाच्या अनुषंगाने मी मानवासियांना त्याचबरोबर सर्व नागरिकांना फक्त एवढंच आवाहन करतो किंवा अधिकृत अशी माहिती देतो की कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपल्या घरामध्ये प्रवेश देऊ नका त्याचबरोबर वृद्ध नागरिक घरामध्ये असेल किंवा कुठं बाहेर जाणार असेल तर त्यांना याबाबत माहिती द्या किंवा ज्या महिला विविध सणांच्या अनुषंगाने किंवा विविध कार्यक्रमाला गेल्यानंतर जे काही दागदागिने वगैरे घालतात तर त्यांना त्यांच्या दागिनींची काळजी घ्यायला सांगा या गुन्ह्याच्या अनुषंगाने आणखीन तपास चालू आहे वेगवेगळे मुद्दे याच्यामध्ये आणखी जसे जसे समोर येतील त्या अनुषंगाने आम्ही अधिक माहिती आपणास देत जाऊ सद्यस्थितीला तरी हा आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि या आरोपीच्या या त्यांनी केलेल्या खुनाच्या अनुषंगाने आणखी कोण साथीदार आहेत का किंवा हा खून करताना किंवा हा खून केल्यानंतर हा दोन महिने कुठं कुठं फरार होता किंवा हा कुठं होता या अनुषंगाने सुद्धा आणखी अधिकृत माहिती घेण्याचं काम चालू आहे धन्यवाद